Australia joining the Quad military in itself extended comprehensive way and in which this first was the COVID containment, where India produced, India manufactured the capital from Japan, America, and Australia was in supply chain. So this was the first experiment. And we have seen that renewable energy, critical minerals, which was again, which was that it is now the democratic institutionalized. So
तिखटच लागलं बाई जरा.
So it is the completion of war.
व्हायला आपण अत्यंत उत्सुक असल्याचं म्हटलं आहे. क्वाड समूह हिंद प्रशांत प्रदेशात शांतता, प्रगती आणि समृद्धी निर्माण करण्यात महत्त्वाचा समूह असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. त्याशिवाय जो बायडन यांच्यासह जपानचे पंतप्रधान फुमिओ किशिदा, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथोनी अल्बानीज यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलंय.
हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
बायडन यांच्याशी होणाऱ्या चर्चेत भारत अमेरिका दरम्यानची सर्वसमावेशक जागतिक अधिक मजबूत होईल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला.
कोण आले प्लीज?
भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपान यांच्या
डबल टच करून लाईक पण करा आणि कोण नाही तर कमेंट करून सांगा मला.
अमेरिका दौऱ्यात
समजेल तरी कोण आहे.
समुदायाशी संवाद साधणार आहेत. तसंच उद्योग, विज्ञान, वाहतूक, अर्धवाहक अशा अत्याधुनिक क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्याच्या उद्देशानं प्रमुख अमेरिकी कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशीही पंतप्रधान संवाद साधणार आहेत.
इकडे चांगलं दिसतंय का? का? हाय.
पंतप्रधानांच्या अमेरिका दौऱ्यात ते न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्राच्या परिषदेच्या शिखर परिषदेलाही संबोधित करणार आहेत.
झालं का जेवण?
उज्ज्वल भविष्यासाठी बहुपक्षीय समाधान असा या परिषदेचा मध्यवर्ती विषय आहे.
किती वेट करायला? 2 मिनिट झाले, दोन लोक आले ते.
महासभेत बोलताना साऊथ देशांच्या गरजा आणि विकासाच्या आकांक्षांना
झालं का जेवण? या प्लीज.
समावेशक आणि मुद्द्यांवर भर देणार आहेत.
कमेंट करा पटपट.
याविषयीचा भारतीय संधीही भारत निश्चित करेल.
व्यवस्थित दिसत नाहीये का? नेटवर्क नाही म्हणतात.
आज ही परिषद सुरू झाल्यानंतर भारताच्या वन आणि पर्यावरण विभागाच्या सचिव लीना नंदन यांनी प्रास्ताविक भाषणात
नेटच कमी पडतंय, कसे पण नव्हतं, त्याच्यामुळं गिफ्ट पण लोक करत नव्हते.
30, 40.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा, नेट फास्ट लागतंय.
सर्जक कमी करेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली.
हाय, नेटवर्क थोडासा प्रॉब्लेम आहे, पण मला तर व्यवस्थित दिसतंय. तुम्हाला कसं दिसतंय? फिकट फिकट दिसतंय का? दिसत नाही का व्यवस्थित?
लाख कोटी रुपयांची विकास कामं सुरू केली जातील, असं प्रतिपादन केंद्रीय
हॅलो, दिसतंय का आता?
गडकरी यांच्या हस्ते आज पुण्यात 899 कोटी रुपयांच्या.
विविध विकास कामांचं भूमिपूजन झालं. त्यावेळी ते बोलत होते.
ओके, नको दिसू देता मी काय करू आता. नेटवर्क काय माहिती कसं काय इथं कमी येत आहे. असू दे, आवाज येतोय ना क्लिअर? आबागिरी हाय. डबल टच करून प्लीज सर्वांनी लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर करूया लाईव्ह चालू. मग येतात हळूहळू सर्वजण. काय काय आज केलं, काय काय नाही सांगा सर्वांनी. काय काम चाललेत? भाऊराव साळुंके हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. डबल टच करून लाईक करा सर्वांनी.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गावरील दिवे घाट ते हडपसर येथे चौपदरी
डबल टच करून लाईक करा सर्वांनी.
पुलांचं बांधकाम आणि सिंहगड रस्त्यापासून पालतेपर्यंत रस्त्याचं भूमिपूजन आज करण्यात आलं. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग
अर्चना गायकवाड कुठे राहतेस?
संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग हे दोन्ही मार्ग 12,000 कोटी रुपयांचे आहेत.
अर्चना गायकवाड हॅलो.
महाराजांच्या निवडणुकीपूर्वीच उद्घाटन करण्याचा मानस असल्याचं ते म्हणाले. हे दोन्ही
फलटणला असतो मी, फलटण सातारा. तुम्ही कुठून आहेत अर्चनाजी?
पुणे विमानतळाला संत तुकाराम महाराजांचं नाव पाठपुरावा करणार असल्याचं गडकरी म्हणाले.
तुम्ही कुठून आहेत?
वारकऱ्यांना योग्य सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील
तुम्ही कुठून आहेत? आवाज येतोय का?
पालखी तळासाठी विविध ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया काही ठिकाणी पूर्ण झाली आहे तर काही ठिकाणी सुरू आहे असं गडकरी म्हणाले. केंद्र सरकारच्या सहकार्यानं
आवाज येतोय का?
अत्याधुनिक
सांगली ओके. अमर भोसले हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. डबल टच करून प्लीज लाईक करा. भाऊराव साळुंके ताई, जेवण झालं का तुमचं? हा झालं दादा जेवण, आताच आताच जेवण झालं जस्ट. अमर भोसले नवीन आहेत का तुम्ही आज चॅनलवरती आपल्या लाईव्हला? डबल टच करून लाईक करा. आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. कसे वाटले आजचे व्हिडिओ? मी पाहिलं पण नाही आहेत. मी माझे सबस्क्रायबर किती झाले 2 दिवस झाले पाहिले नाहीत आणि व्ह्यूज वगैरे पण काय पाहिल्या नाहीत. आता पाहणार आहे मी. अमर भोसले कुठं राहता? आम्ही सातारा फलटणमध्ये. तुम्ही कुठून आहेत? तुम्ही कुठून आहेत? आवाज येतोय का?
कार्यक्रमाला मंत्री चंद्रकांत पाटील, वळसे पाटील, खासदार सुजय धुळे
हॅलो. हा लावला की गजर? हो हो हो, लावला की.
कधी?
आताच लावून आले.
एकमेकांशी जोडल्या जातील असं केंद्रीय मंत्री सी.
Thank you.
आर. पाटील.
Kolhapur okay.
शेतकरी हित आणि जलसंवर्धनासाठी ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे
खूप खूप स्वागत सर्वांचं. खूप लांबून लांबून आमचं लाईव्ह बघताय, व्हिडिओ बघताय, तर सर्वांचं मनापासून मी आभारी आहे. कसे वाटतात दररोज आपल्या लाईव्ह मध्ये तुमचे म्हणजे कमेंट शेअर करत जावा. मला कळेल म्हणजे माझे व्हिडिओ कसे आहेत काय आणि काय बदल करायला हवा ते पण सांगा. अमर भोसले, काय करतायस?
यांच्या सर्वांवर
लाईव्ह चाललंय ना आता, लाईव्ह चाललंय दादा.
व्यक्त केला. जलसंवर्धनाच्या कामात सर्वसामान्य लोकांनीही योगदान द्यावं, आर्थिक घडामोडींमध्ये करावं, अशी सूचना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तसंच नाम फाउंडेशनचे नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
दिसतंय का व्यवस्थित आता?
राज्यात पूर्वी जलसंधारणाचा काही प्रकल्प पूर्ण होत नसते, तर या प्रकल्पांना अर्धवट निधी
जेवण झालं आता. तुमचं झालं का जेवण?
यात बदल करून ते करत सुसूत्रीकरण केलं.
आता जेवण झालं. तुमचं सर्वांचं झालं का जेवण?
एक खिडकी व्यवस्थेतून जलसंधारणाचा कार्यक्रम सरकारनं सुरू केला. मात्र नाम फाउंडेशननं या कार्यक्रमाचं चळवळीत रूपांतर केलं.
आवाज येतोय का?
यशस्वी करण्यात नाम फाउंडेशनचा मोठा वाटा आहे, असं फडणवीस म्हणाले.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे मयूर यादव दादा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. ते जरा आता पाऊस चालू होता त्याच्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम आलाय.
याची जाणीव नाना पाटेकर
हा, झालं जेवण केशव दादा, जेवण झालं. मयूर यादव नवीन आहेत का तुम्ही? प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन असाल तर लाईक करा, डबल टच करून लाईक करा. भास्कर पाटील हाय, कुठून बोलता आहेत तुम्ही? आम्ही सातारा फलटणवरून आहोत. प्लीज डबल टच करून लाईक करा. अनिल कासार हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. योगेश निकम हॅलो.
उद्योजकांना आवश्यक असणारी दळणवळण व्यवस्था,
हो, झालं जेवण. ओके केशव दादा.
पायाभूत सुविधा,
काय चाललंय काम मग तुमचं रानातलं?
उद्योगस्नेही राज्य.
कोणाचं कोणाचे काय काय काम चाललेत?
शेवटी तुम्हाला हे 1 ट्रिलियन का 1.5 ट्रिलियन या 2 ट्रिलियन पोचायचं असेल तर तुम्हाला एअर कनेक्टिव्हिटी पाहिजे, वॉटर कनेक्टिव्हिटी पाहिजे.
काय काय काम चालले तुमचे? पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं? आमच्याकडं तर एकदा पडून गेला, भरपूर पडला होता, त्याच्या 2 महिने वापस आला नाही रानाला आणि आता वापस आलाय, पण आता पाण्याचीच गरज भासायला लागली आहे.
आपल्याकडे स्किल
आता पावसाचीच गरज आहे.
महाराष्ट्र जो आहे तो इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे आणि म्हणून लोकांना तिथं सुरक्षित वाटतं.
पंतप्रधानांच्या 5 ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेत राज्याचं 1 ट्रिलियन डॉलर्सचं उद्दिष्ट आहे. मात्र
पाऊस नाही आता सध्या, तर पाऊस नाहीये.
क्षेत्राचीच क्षमता अधिक असल्याचं ते म्हणाले. मुंबईसह ठाण्यातही विकास प्रकल्पांना चालना.
केली जात असून ठाण्यातही रस्ते जोडणी, समूह विकास प्रकल्प, त्याचबरोबर SRA
पाऊस नाहीये दादा आता.
17 हजारांची
म्हणजे किती दिवस झालं, अर्धा पाऊण तास झाला आलेला, आता नाहीये.
सहकार्य न केल्यामुळे राज्यात
पारगाव किती दूर आहे तिथून? किती दूर आहे पारगाव माहित आहे का तुम्हाला?
मंदावलेल्या दिल्याचं.
पारगाव माहित आहे का तर? तर काय माहिती? पारगाव खंडाळा का?
गडीगोंदर इथे आज मराठा आणि
कोणता पारगाव खंडाळा आहे का? तुमच्या इकडे आहे का पाऊस? ओके, चालू आहे का आता?
माझ्या बानं माझ्या आज्याचं नाव मोठं केलं, म्या माझ्या बाचं नाव मोठं केलं, आता ह्यो याच्या बाचं नाव मोठं करणार बघ.
हाय सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. कुठून कुठून आहेत सर्वजण बोला एकदा सांगा बरं. दौंड, दौंड पारगाव काय माहित नाहीये एवढा मला. तुम्ही दौंड वरून आहेत का? पाऊस आहे का तिकडं? पाऊस आहे का पाऊस? धुळे, दौंड काय म्हणताय तुम्ही? शिवहरी जय भाई हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. डबल टच करून लाईक करा प्लीज. डबल टच केलं की लाईक होतं, लाईक करा प्लीज ताईला आपल्या. येती घरी म्हणजे काय? येती घरी म्हणजे काय म्हणताय, मला काय समजलं नाही. कालचाच टाइम आहे, कसं काय येत नाहीत पटपट जण लाईव्हला आपल्या. या बोला, नाही दिसलं तरी असं म्हणजे आता नसेल दिसत तरी आता काही नाही करू शकत नेटवर्क प्रॉब्लेमला आपण. तर आणि आवाज येत असेल तर बोला प्लीज. केलं जेवण? हा, आमचं पण झालं, तुमचं पण झालं का? आता सर्वांचे जेवण झाले असतील बहुतेक, इथे जेवढे आले त्यांचे, कारण आता 9:30 वाजून गेले तर झाले असतील जेवण सर्वांचे. काय चाललंय काम सर्वांचं? पाऊस पाणी यंदा कसा झाला सर्वांना?
रात्री खूप छान दिसत होतं आणि रात्री लाईव्ह पण एकदम भारी झालं. खूप लोक पण होते. तर आज पण मला वाटलं येतील आणि आले तसे भरपूर. पण कसे ते नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला पण व्यवस्थित दिसत नाहीये. आणि आज त्याच काय झालं, दुपारचं पण 5 वाजताच लाईव्ह झालं नाही, टाइमच नाही भेटला त्याच्यामुळे. भाऊराव साळुंके, ताई दाजीचं जेवण झालं का? हा, झालं जेवण. न्यूज बघतात ते, झालं जेवण. बातम्या बघायचे चाललेत त्यांच्या. ताई, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? हा. म्हणजे आता 3000 भेटलेत. आता आता ह्या सप्टेंबर महिन्याचे राहिलेत. ऑगस्ट, सप्टेंबर कुठले भेटलेत? जुलै आणि ऑगस्ट भेटलेत. हा, ते 3000 भेटले, सप्टेंबरचे राहिलेत, ते नाही आले अजून. तुमचे आले का सप्टेंबरचे? पोराच्या अंगात गेली काय पोरगी बघा. मी म्हटलं की काय म्हणतात? येती घरी आणि मी म्हटलं की काय म्हणतात, मलाच काय कळणार तुम्ही काय म्हणताय ते. <laughs> काय म्हणताय तुम्ही, मला काही समजलंच नाही. काय म्हणताय मला समजलंच नाही. आम्हाला कोणतेच नाही आले. कस काय बरं? काहीतरी चूक झाली असेल, आधार कार्ड वगैरे लिंक नसेल झालं किंवा तो रिजेक्ट वगैरे झाला होता का काही बघितलं का? मेसेज येतो ना आपल्या मेसेजेसमध्ये, रिजेक्ट झालाय, अप्रूव्ह झालाय, सगळं येतात मेसेज. आणि नंतर पण पैसे नाही आले तर बँकमध्ये जाऊन बघायचं ना मग, का नाही आले ते. आमचे सर्वांचे आलेत इथं, म्हणजे जेवढ्यांनी भरले होते ना फॉर्म त्यांनी सर्वांचे आलेत. मी मोबाईलवरूनच घरीच भरले होते फॉर्म, पण अप्रूव्ह पण झाले आणि अप्रूव्ह पण झाले आणि पैसे पण आले सर्वांचे. संजय बाबू बालबुलकर, काय करता आंटी? काय नाही, जेवण झालं, लाईव्ह चाललंय. का रे? हा, येणार ना आता, 9:30 वाजून गेल्या. पटपट पटपट बोला सर्वांनी.
15 मिनिट आहे अजून लाईव्हला. 15 मिनिट नंतर मग. आणि आज आपला लॉंग व्हिडिओ पण थोडासा लेटच येणार आहे. आता मी म्हणजे हे झालं ना, लाईव्ह झाले ना, नंतर अपलोड करणार आहे. तर थोडंसं होता प्रॉब्लेम, त्याच्यामुळं थोडंसं जेव्हा उशीर झाला अपलोड करायला. बीडच्या का तुम्ही? आम्ही बीडच्या नाही, आम्ही साताऱ्याचे आहोत. तुम्ही कुठून आहेत? बीडचे नाही, आम्ही सातारा फलटणमधून आहोत. सातारा जिल्हा माहित आहे का? तुम्ही कुठून आहेत?
आज पण मॅडमचे बाबा मॅडमला सोडायला आले.
हा, उदयनराजे असतात इकडे. तुमच्या इकडे कोण आहे? मला तर इथे मी व्यवस्थित दिसते म्हणजे पुढं मोबाईलमध्ये, पण तुम्हाला तिकडं दिसताना व्यवस्थित दिसत नसेल. नेटवर्क इश्यू आहे खरंच, त्याच्यामुळेच नसेल दिसत.
आता तुमच्या मॅडमना घरी सोडाय त्यांचा बाबा रोज येणार. ज्येष्ठ नागरिक योजना, 75 वर्षांवरील ज्येष्ठांना एसटी प्रवास मोफत. ज्येष्ठांचं हित पाहिले.
ज्येष्ठ नागरिक योजना. <laughs> पुण्याचा आहे पण जम्मूला असतो आर्मीमध्ये. Okay okay. Salute sir तुम्हाला. नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. शेतकरी जोडी, आमची शेतकरी जोडीचे व्हिडिओ असतात आणि माझं दैनंदिन जीवनात काय चालतं काय वगैरे शेअर करत राहते तुमच्याशी. तर आणि लाईव्हला पण संध्याकाळी असते, तर प्लीज सपोर्ट ठेवा.
मला महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवर
व्यवस्थित चाला नाही नेट. हो.
त्यापेक्षा कोस्टल रोडचं चित्र काढ, छान दिसेल. वंदे भारत ट्रेन किती छान आहे.
बोला पटपट, आवाज येत नाहीये का तुम्हाला?
झाला ह्यांचं. मला वही भरून प्रोजेक्ट माहिती. मी यांना का विचारलं?
हॅलो, आवाज येतोय का सर्वांना? प्लीज एकदा सांगा बरं, आवाज येतोय का?
चेहरा नाही दिसणार आहे आता, कारण आता नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळे चेहरा दिसणारच नाही. आवाज येत असेल तर बोला प्लीज. आवाज येतोय का? चेहरा दिसणारच नाही, कारण चेहरा दिसायचा अवघडच आहे जरा थोडंसं. ते नेटवर्क इश्यू खरं म्हणजे असं काहीच नाही इथं, नेट अजिबातच चालू नाही.
मात्र ऐन रक्षाबंधनाच्या दिवशीच लाडकीचे पैसे जमा झाल्यानं भाऊ बँकाचा आतंक पुन्हा एकदा
काहीच कळलं नाही. काय असं ते त्याच्यामुळे ते व्ह्युअर्स पण हे करतात मग.
त्रेगाव
असू द्या, आपण सकाळी सकाळी घेऊयात लाईव्ह उद्या 8 वाजता. हा, 8 वाजता घेऊयात लाईव्ह. 8 वाजता या लाईव्हला, 8 वाजता बोलूयात आपण.
माझी लाडकी बहीण योजना वरदान म्हणून धावून आली.
आता बंद करूयात मग.
उदरनिर्वाहाचा प्रश्न
20 मिनिटच आज झालं लाईव्ह, ते पण व्यवस्थित नाही, दिसत नाहीये काहीच. हा, जातोय ना वावरात. वावरात तर जायलाच लागतंय. आपलंय म्हटल्यावर काय करायचं, जावंच लागणार. तुम्ही गेला होता का? तुमचं काय चाललंय? चला बाय बाय. काहीच दिसत नाहीये, तर मी उद्या सकाळी लाईव्ह घेते. ठीक सकाळी 8 वाजता या लाईव्हला सर्वजण. Bye bye, see you, good night सर्वांना.